आपण आपली मैत्रीण सिंधुताई, जे आपल्या भजनाच्या शाखा प्रमुख पण आहेत, त्यांच्याकडे आज नवरात्रीनिमित्त भजन करत आहोत. आणि एक अतिशय आनंदाचा चांगला योग म्हणजे आज सिंधुताईंचा वाढदिवस पण आहे, त्याच्यामुळं त्या आजच्या दिवसाला फार महत्त्व आहे. दोन्ही योग जुळून आलेत म्हणून पहिल्यांदा मी सिंधुताईंच्या वाढदिवसाला त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन त्यांना चांगला दीर्घायुष्य मिळू दे अशी प्रार्थना करते आणि माझे चार शब्द सांगते. सिंधुताईंचा स्वभावच खूप उत्साही, शांत आणि हौशी असा आहे. कारण काय की पहिल्यापासून त्यांना भजनाची अतिशय आवड होती. त्यामुळे साधारण बारा तेरा वर्षापूर्वी त्यांनी पार्क एक्सप्रेसमध्ये इथं सिंधुताई आणि कट्टीताईंच्या मदतीनं त्यांनी भजन चालू केलं आणि मग त्या निमित्तानं भजन ठरवलं त्यांनी इथं काढायचं. मग त्या निमित्तानं सगळ्या बायका त्यांनी जमवल्या, कारण त्यांच्या स्वभावात एक मोठा म्हणजे चांगला गुण आहे की तो माणसं जोडण्याचा आहे. स स माणसं जोडायच्या तशा त्या कुशल संघटक आहेत. त्यामुळं सगळ्या बा भजनाच्या बायका हळूहळू जोडून इथं भजन चालू केलं. आणि या भजनामध्ये पहिल्यांदा गाणी नुसती भजनं, नंतर मग स्तोत्र सुरू केली, नंतर मग अर्चनाताईंची साथ पण त्यांना मिळाली. अर्चनाताईंना खूप स्तोत्र येत होती, त्यामुळे भजन स्तोत्र हे सगळं आमच्या मैत्रिणींना येऊ लागलं. मग अथर्व शिष्य, हनुमान चालिसा आणि विष्णू सहस्त्रनाम, आईगिरी नंदिनी या सगळ्याचा आनंद आम्हाला मिळायला लागला. आणि रोज या भजनाला आल्यामुळं सगळ्या मैत्रिणी भेटायला लागल्या, सगळ्या एकमेकींची भेटी व्हायला लागल्या आणि सगळ्या सोसायटीत सोशल हे सगळ्यांना आवडतच असतं. त्यामुळे मग इथं रोज भेटीमुळं हा उपासनेचा आनंद तर मिळालाच, सामूहिक उपासनेचा आनंद आम्हाला मिळाला. पण त्यामुळं पण रोज मैत्रिणींची भेट, सिंधुताईंची भेट होती, त्यामुळे सगळ्या गप्पा गोष्टीबरोबर भगवानचं हे चिंतन पण व्हायला लागलं. त्यामुळे एक वेगळा आनंद मिळाला. त्यामुळे हे सगळं कुणामुळं मिळालं, या सगळ्या भेटीगाठी, हे रोजचं सगळं भजन, तर हे सिंधुताईंनी हे भजनाचं खरंच छोटंसं रोपटं पहिल्यांदा पार्क एक्सप्रेसमध्ये लावलं आणि सगळ्या मैत्रिणी सगळ्या जमा करून परत हे वाढवलं त्यांनी. असा त्यांचा स्वभाव हौशी असा आहे. त्यांचं नाव जसं सिंधू आहे तसंच खरोखर नदीप्रमाणेच त्यांचा असा खळाळता आणि उत्साह असतो. प्रत्येक कुठलाही कार्यक्रम की त्या पुढं घेऊन सगळ्यांना आणि ते स्कोप देतात. भजना भजन त्यांना जसं खूप चांगलं येतं तसं सगळ्यांनी ते म्हणावं असा त्यांचा हट्ट. तुम्ही म्हणून दाखवा, तुम्ही म्हणून दाखवा, असं सगळं सगळ्यांना म्हणतात. त्यामुळे एक प्रत्येकाला एक आत्मविश्वास निर्माण झाला आणि हा आनंद आम्हाला रोज मिळाला. रोज त्यांचं <clears throat> भजन आनंद सगळा मिळत होता, उत्साह त्यांचा पाहत होता. त्यामुळं असंच रोजचं हे वाढत गेला हा भजनाचा आनंद आणि खूप कार्यक्रम इथं व्हायला लागले. आणि अशा ह्या उत्साही माणसं जोडणाऱ्या सिंधुताईंचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे आमच्या उत्साहाला खूप उधाण आलेलं आहे. जशा त्या एक शाखा प्रमुख म्हणून आहे, तशा त्या घरीसुद्धा दोन्ही सुनांशी त्यांचं अगदी सासूचं नातं नाही आहे तर आईचं नातं आहे त्यांचं, असं पण मी ऐकलंय. तसंच म्हणून त्या सासू म्हणून असं नाही तर आई म्हणून आहेत आणि आमच्या पण तशा त्या मैत्रीण म्हणून पण आहेत.
ये. झाला पहिले माझा. चला पुढे बस आगे बैठ, आगे बैठ ना.
आणि अशा उत्साही, आनंदी असणाऱ्या, माणसं जोडणाऱ्या, प्रेमळ अशा सिंधुताईंचा वाढदिवस आपण सगळेजण साजरा करत आहोत. आणि परत एकदा त्यांच्या वाढदिवसाला मी खूप त्यांना दीर्घायुष्य मिळू दे, असाच त्यांचा उत्साह नेहमी वाढत राहूया.
जागा करून बसते बसते ना खाली. केव्हा आला? काल आला का?
त्यांचं आम्हाला प्रेमानं जे त्यांनी आम्हाला बांधून ठेवलेलं आहे त्यामुळं आपला हा विकास होत आहे आणि असंच आपली प्रगती पण होत जावी आणि असं त्यांना खूप आनंदी आयुष्य मिळावं, खूप दीर्घायुष्य निरामय मिळावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे छोटेसे मनोगत मी थांबवते.
Thank you.